मुक्काम पोस्ट ॲट बामणेकोंड.
बाळा, आपला पण मोबाईल घे ना, काढ ना व्हिडिओ.
आता कोकणातला एक पोपटी हा डिस नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पोपटी लावण्याचा मोसम असतो.
मम्मी, आता पुरी खातो.
तर आता आम्ही पोपटी लावतो आहे आणि आमचे ग्रामसेवक, सरपंच, गावकी भावकी सर्व इकडे तयार आहेत.
क्या काम दिया सरपंच को देखो हमने.
हे आहेत आमचे सर्वणे शेषाद्री तीनशे नऊ ब. हे आहे आमचे भाचे उमेश दळवी, लंडन रिटर्न,
ए, पूरा इसी में डाल दिया, तुम लोग के लिए क्या डालेगा फिर? नहीं नहीं, ये बोल रहे बहुत ज्यादा लग रहा है.
गायत्री, सुकन्या आणि आमची संगीता. हा आमचा लाडका आदू राज.
ए, आपलं करायचं ते आपलं.
आता आम्ही पोपटी करतोय. या पोपटीमध्ये अगोदर आम्ही मटका स्वच्छ करून त्याच्यामध्ये बांबुर्डा टाकला आहे
So yummy.
ए, ना ते बघ.
आणि बांबुर्डा टाकल्याच्या नंतर आता नितीन साळुंके सरपंच आता ह्या माठामध्ये पावटा, तूर, बटाटा असा एक थर टाकतोय.
बाबा, इकडे उभा राहा.
पावटा, तूर, बटाटा असा एक थर टाकलेला आहे. हा आमचा को
लावायचं नाही त्याला. ए बाबा, केस वाढतोय तो.
हा हा आमचा मुक्काम पोस्ट बामणेकोंड, करंजाडी. अनुभव हा गावाकडचा सुखवणारा शांतपणा, निवांतपणा. I love Bamnekond. Definitely I love it. I mean it.
Yes.
That's why I love it Bamnekond. बघा आता ह्या आम्ही त्याच्यामध्ये एक किलो पावटा, एक किलो तूर, अर्धा किलो बटाटे, दोन डझन अंडी आणि दोन
शिवा बाबा,
Shiva Baba.
Kilo
Shiva बाबा, आपल्याला संध्याकाळी आपल्याला हंडी फोडायची ना?
हा काय? हा.
Aunty, उसके ऊपर ही ध्यान है तुम्हारा कल से.
फुगा फोडायचा ना फुगा?
हाँ, फुगा फोड़ेगा, आंटी नहीं फोड़ेंगे. मिलेगा नहीं रे अभी इधर ही.
हे बघ, मी बघ कसं मग.
हाँ, वाह, क्या स्टेप है, सुपर. और कौन सा शादी में जा रहा है तू? कोणाच्या शादी में जाता है?
तुमच्या शाळेत जाऊंगी.
ओ my God.
लग्नाला कोणाचं चाललं?
हा, कोणा कोणाच्या लग्नाला?
तुमच्या लग्नात जाऊंगी.
ओ my God, ठीक है. हाँ, साठ साठ वर्ष से होते ना आपका, तब भी तब बुलाऊंगी मैं तुमको.
हो. लग्न
नहीं, अरे सिक्सटी में करते हैं ना हम लोग.
करते ना, बरोबर आहे हो.
हाँ, तब तब लेके जाएंगे तुम्हें.
यो. कोण येतो?
सवेरे क्या हो गया था नितिन,
बघ, मी बघ ना.
इन्होंने उसको फोन किया था.
ए व्हेज नॉनव्हेज वेगळा बनवतोय असं आहे का?
बाबा, बाबा, बाबा,
नाही प्रेक्षक, हा व्हेज अरे हो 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 हा.
बाबा, सुनील बाबा.
उसकी मम्मी को फोन किया था रे, उसने नहीं उठाया था.
अरे वा वा, तुला आता गाणं लावणार आता, थांब.
तो बोला, अरे देख, तुम्हारा मम्मी नहीं उठाए.
हा व्हेज पोपटी आहे की ज्याच्यामध्ये पावटा, तूर, अंडी आणि हे टाकलेलं आहे.
मग ठेव ना, माझ्याकडे काय सांगते. नाही उचलली तरी ठेव ना.
हे आता प्रिपरेशन झाल्याच्या नंतर हा पूर्ण माठ सील पॅक करणार आणि त्याला उपरं ठेवून लाकड आणि गवत याच्यामध्ये त्याला ऊब देणार. त्या उभेने आतमधलं माठातलं जे साहित्य आहे, उदाहरणार्थ तूर, तुरीचे तूर, पावटा, बटाटा, अंडी हे शिजते आणि त्या पाल्याचा विशिष्ट आहे की त्याचा वास हा पूर्ण खाद्यपदार्थाला याने वास येतो त्याचा. म्हणून हा भांबुर्डा फक्त कोकणामध्येच एकमेव मिळतो. तुम्ही विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी तुम्हाला हा भेटणार नाही. ही हे देवाने दिलेली ने निसर्गाची देणगी आहे कोकणाला.
लेकिन पूरा एक किलो इसी में डाल दिया क्या तुमने?
म्हणून
अच्छा, वो सब खाएंगे फिर.
सब
हाँ, उसमें सिर्फ चिकन और अंडा रहेगा इसमें.
कोकणामध्ये पोपटी पार्टी आणि पश्चिम महाराष्ट्र, विदर्भामध्ये हुरडा पार्टी असते.
जिसको अंडा खाने का है तो उसमें से लेके.
ले सकते हैं.
हा पार्ट झाला व्हेज पोपटी. थोड्या वेळाने आम्ही तुम्हाला आता ब्रेक घेतोय, दुसऱ्या वेळेला आम्ही नॉनव्हेज पोपटी दाखवतो प्रिपरेशन.